yawal शहरातील सातोद रस्त्यावरील तहसील कार्यालयासमोर प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान सह विविध मागण्याकरिता मूक आंदोलन करण्यात आले आणि आंदोलकांनी त्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना दिले. yawal शहरात सातोद रस्त्यावर तहसील कार्यालय आहे. या तहसील कार्यालयाच्या समोर प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ पाटील, जितेंद्र वाघ, रामदास पाटील, दिनकर सरोदे, धनगर बाबा, भालेराव बाबा, दिगंबर चौधरी, शहर महिला आघाडी अध्यक्ष मीना देशमुख, रेखा चौधरी, निर्मला चौधरी, सुरेश पाटील, चंद्रकांत पाटील, किरण महाजन, संदीप तेली, ऋषिकेश पाटील, पंढरीनाथ पाटील, सुमित साळवे, जयकर, सागर पाटील सह प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मूक आंदोलन केले आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी, दिव्यांग बांधवांना वाढीव घोषित करण्यात आलेले अनुदान तातडीने देण्यात यावे यासह विविध मागण्या त्यांनी केल्या. या विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे त्यांनी दिले. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
दरम्यान थोडासा.
सातबारा कोरा कोरा सरसकट कर्जमाफीसाठी दिव्यांग बांधव यांच्या मागण्यांसाठी व शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी आम्ही आज अ, दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी, आज बुधवार रोजी तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही सर्व दिव्यांग बांधव शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी व दिव्यांगांच्या मागण्यासाठी आज अ, काळी पट्टी बांधून मौन आंदोलन करत आहे. व या सरकारने आम्हाला निवडणुकीच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, असे आम्हाला आश्वासन दिले होते. आज आठ नऊ महिने झाले तरी या सरकारने कोणतीही दखल न घेता शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी नाही केली व दिव्यांगांना जी एक हजार रुपये वाढीव म्हणून पगारवाढ केली त्याचासुद्धा आतापर्यंत जी आर काढला नाही. म्हणून आज शेतकऱ्यांची व दिव्यांगांची या सरकारने फसवणूक करली. या निमित्ताने आम्ही आज बच्चूभाऊ कडू साहेब आमचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करीत आहे. आमच्या बच्चू भाऊंनी पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून आज त्यांनी रायगडच्या किल्ल्यावरती आंदोलन केलं, मुंबईला आंदोलन केलं, संभाजीनगरला आंदोलन केलं, गुरुकुंज मोंझरी येथे आंदोलन केलं, पायदळ त्यांनी पापडगाव ते चिलगाव आणि एकशे अडतीस किलोमीटर पायदळ यात्रा केली, तरी या कुंभकर्ण सरकारला जाग आली नाही. म्हणून आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात जाऊन बच्चूभाऊ कडू हे आज आंदोलन करत आहे व आम्ही येत्या अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी, अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आम्ही मुंबईमध्ये सर्व शेतकरी व दिव्यांग बांधव शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मोठं अन्नत्याग आंदोलन करणार आहे. त्यासाठी आम्ही आज प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात काळी पट्टी बांधून मौन आंदोलन करत आहे. या सर सरकारने सर्व दिव्यांग आणि शेतकऱ्यांची फसवणूक केली. या शेतकऱ्याला कोणाचं काही पडलेलं नाही, फक्त त्यांचा स्वार्थ म्हणून हे त्यांचं काम करत आहे आणि शेतकरी वाऱ्यावर सोडला आहे. त्यासाठी आम्ही काळी पंजी पट्टी बांधून मौन आंदोलन करत आहे. जय प्रहार.